नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या हवामान अंदाज व इशारे असे राहतील. आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी पश्चिम बंगाल व त्याच्या लगतच्या झारखंड भागावर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. पुढील चोवीस तासामध्ये त्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. समुद्रसपाटीवरील किनाऱ्यालगत असलेला कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते केरळ किनारपट्टीलगत सक्रिय आहे. कोकणात रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये दोन ऑगस्ट ते चार ऑगस्ट दरम्यान तर पालघर व ठाणेला चार ऑगस्टला तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पालघर, ठाणे व मुंबईला पुढील दोन ते तीन दिवस तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात साताऱ्याच्या घाट विभागात आज व उद्या तर पुणे जिल्ह्याच्या घाट विभागात उद्या तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार म्हणजे चोवीस तासात दोनशे मिलीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाट विभागात रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर या जिल्ह्यांच्या मैदानी भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आज पुण्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार तर कोल्हापूरच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चार ऑगस्टला पुणे व साताऱ्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात तीन ऑगस्ट पासून तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात पुढील चार ते पाच दिवस तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे शहर व परिसरात आजपासून पुढील तीन दिवस आकाश पूर्णतः ढगाळ राहून मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे. तर घाट विभागात दोन ते चार ऑगस्ट दरम्यान तुरळक ठिकाणी खूप जोरदार ते अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्याने घाट क्षेत्रामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.